तर नमस्कार मंडळी, बघताय ना हिरव्या गर्द रेसिपीज दिसतात, म्हणजे पौष्टिकही असणार, होय की नाही? तर मी काय केलं आहे, 2 वाटी तांदळामध्ये पाव वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मूग अख्खे आणि अर्धी वाटी हरभरा डाळ असं घातलं, स्वच्छ 3-4 वेळा धुतलं आणि त्यानंतर 3-4 तास भिजत ठेवलं. त्यामध्ये भिजवताना सोडा घातलेला, कारण मूग वापरतो ना आपण इथे, तर मूग असे पूर्ण व्यवस्थित भिजले पाहिजेत म्हणून एक चिमटभर सोडा टाकलेला. तर हे सगळं बॅटर चांगलं भिजलं 4-5 तास की ते मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी घालून कन्सिस्टन्सी सेट करून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. त्यानंतर हे एका स्टीलच्या डब्यात काढून ठेवलं आहे, कारण रात्रभर फर्मेंट करणार नाही, म्हणजे एक 8 तास तरी फर्मेंट झालं पाहिजे. तर उतू वगैरे जायला नको, भांड्यातनं खाली सांडायला नको म्हणून सरळ स्टीलचा डब्बा घेतला, त्यामध्ये असा एक सोलून कांदा टाकला, म्हणजे बघा पीठ किती छान फर्मेंट झालेलं ते. आणि त्यामध्ये मला आणखीन थोडा हिरवा गर्द कलर पाहिजे होता म्हणून मी कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घातली. याला ऑप्शनल पालकसुद्धा चालतोय बरं काय, पालकने आणखीनच पौष्टिकता जाती. आणि रेड कलर आवडत असेल तर बीट घालू शकतायच नाही काय. तर असंच काय काय पौष्टिक तुम्ही घालताय की नाही हळूच चोरून चोरून पोरांना खायला, मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता लोणी लावून मी हे स्पंज डोसे मऊसूत भाजून घेते आहे, कारण मुलांना मऊसूतच खायला आवडतात. तर हे असे डोसे मी सकाळी भाजले होते, कारण आमच्या आहोंना डोसे आवडतात पण आप्पे ते अजिबात खात नाहीत. आणि माझं मेन मोटो या रेसिपीचा आप्पेच होता, हिरवेगार आप्पे मला करायचे होते. म्हणजे ॲज ॲक्च्युली मी रेसिपी जी बनवते आहे ती नवीन तव्याचं उद्घाटन करायचं आहे आप्प्या पॅनचं. तर हे मस्त असे स्पंज डोसे पौष्टिक पूर्णपणे आणि हिरवेगार असे तयार झालेत. ते मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते आणि त्यानंतर मी दुपारी जो व्हिडिओ शूट केला आप्प्यांचा तो पण पोस्ट करते आहे. तर तुम्ही साईडच्या कढईवर ठेवलेल्या प्लेटमध्ये वेगळे आप्पे बघत असाल, जे व्हाईट कलरचे दिसतात, ग्रीनवाले नाही दिसत आहेत, तर ते मिनी आप्पा केक आहेत. त्याची रेसिपी मी कधीतरी पोस्ट करण्याचा लवकरच प्रयत्न करीन, टी टाईम स्नॅक रेसिपी म्हणून. तर आपल्या इथं नवीन कोणत्याही गोष्टीचं उद्घाटन गोडाने करतात ना, म्हणजे पातेलं कढई जे काही यूज करायचं असेल, तर मी ह्या आप्पे पॅनचं उद्घाटन गोडानेच केलं होतं. रेसिपी शूट करायला मला वेळ मिळाला नाही, त्यामुळं मी त्याचा स्पेशल व्हिडिओ बनवीन एकदा. पण हा व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही आधी कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर लाईक करा प्लीज, कारण मी खूप एफर्ट्स घेऊन व्हिडिओ बनवते. आता बघताय तुम्ही आतूनसुद्धा कसे हिरवेगार आप्पे दिसतात ना. अशाच रेसिपीसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.